ओम शांती. 3 फेब्रुवारी 1988. या मुरलीचं नाव आहे ब्रह्मा बाबाची आपल्या मुलांसाठी शुभ आशा. आपल्या रुहानी मुलांना पाहून बाप दादा म्हणतात, जसे बाप सर्वांच्या शुभ आशा पूर्ण करतात तसेच मुलं पण बापाची शुभ आशा पूर्ण करतात. प्रत्येक ब्राह्मण आत्मा बापाच्या आशेचा दीपक आहे. दीपक म्हणजे नेहमी जागती ज्योत. बाप दादा म्हणतात, मुलं नंबरवार आपापल्या शक्तीप्रमाणे, स्नेहप्रमाणे, अटेन्शनप्रमाणे नेहमी बाबांची शुभ आशा पूर्ण करत आहेत. प्रत्येकाच्या मनात उमंग उत्साह आहे, पण आशा पूर्ण करून दाखवण्यात नंबरवार बनतात. विचार करणे आणि कार्य करणे यात फरक पडतो. काही मुलांचे संकल्प आणि कर्म समान आहेत. ज्या वेळेस बापाचे प्रेम आठवते आणि बापाद्वारा झालेली प्राप्ती आठवते तेव्हा खूप उमंग उत्साहात उडतात. विचार करतात, बाबांनी जे म्हटले ते मी करूनच दाखवेन. पण सेवेमध्ये, संघटनमध्ये संपर्कात येतात, कर्म करतात तेव्हा कुठे संकल्प आणि कर्म समान होते, कुठे होत नाही. उमंग उत्साह कायम राहतो. कुठे मायाच्या प्रकृतीच्या परिस्थितीनुसार पेपर आले तर कठीण वाटते. मग विचार करतात, असे असते तर. ब्रह्मा बाबा नेहमी सोबत राहणारा आहे आणि शिवबाबा साक्षी होऊन पाहणारे आहेत. ब्रह्मा बाबांना नेहमी शुभ आशा असते की मुलं समान बनली पाहिजेत. मुलं आई वडील दोघांचे असतात, पण आईचे विशेष प्रेम असते, कारण मुलांची पालना आईद्वारे होते. जसे बापदादा सोबती पण आहेत आणि साक्षी पण आहेत, असेच बापदादांप्रमाणे सोबती आणि वेळेप्रमाणे साक्षी बना.
बापदादा म्हणतात, स्नेहची माळा खूप लांब आहे, विजयमाळ छोटी आहे. सगळे मनापासून म्हणतात माझा बाबा. विजयी बनण्यासाठी याद आणि सेवेचा बॅलन्स पाहिजे. प्रत्येक ब्राह्मण आत्म्यासाठी नेहमी शुभ भावना, शुभकामना कर्ममध्ये असली पाहिजे. ब्राह्मण परिवारासाठीही मनातून प्रेम पाहिजे. स्नेह असेल तर माझे तुझे नसते. स्नेहमध्ये कोणी काही फटकून वागले तरीही मनात येत नाही. स्नेहीवर नेहमी विश्वास असतो. सेवा मायाजीत बनवते. मनातून प्रेम असेल तर त्यागाची भावना उत्पन्न होते. सेवा म्हणजे ज्यामध्ये स्वतःमध्ये आणि सर्वांमध्ये सहयोग वा संतुष्टता दिसली पाहिजे. ओम शांती.